हा हिंदू धर्मामध्ये जे सण आहेत त्याला केवळ सणांचा आणि धर्माचा नाही, सामाजिक आशय सुद्धा आहे. जशी पंढरपूरच्या यात्रेला जात पात पंथ विसरून विठ्ठलाचं दर्शन घ्यायला जातात, तसं आपण पाहिलं असेल मुंबईत, महाराष्ट्रात, काय भारताच्या काही भागात की जात धर्म पंथ विसरून लोक भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतात. आपण जर बारकाईने पाहिलं आणि निरीक्षण केलं तर या देशातले हिंदूंचे सण याला केवळ धार्मिक आणि भक्तीचा भाव तर आहेच, परंतु या निमित्ताने सगळा समाज एकत्र येतो आणि त्या ठिकाणी साजरा करतो. मला एक
विधानसभाची निवडणूक लागलेली आहे, बिगुल वाजलेला 2 महिन्यामध्ये, काय आवाहन कराल?
असं आहे की मी राजकीय अभिनिवेशाने बोलत नाही, पण बांगलादेशातल्या आणि जगातल्या इतर ठिकाणी पाहिल्यानंतर हिंदू हा हिंदुस्थान सोडून कुठेच त्या ठिकाणी सुरक्षित नाही आणि मुस्लिम समाजसुद्धा जगाच्या पाठीवर सर्वात जास्त आनंदी, सुरक्षित आणि सर्व अधिकारांसकट जगत असेल तो हिंदुस्थानातच आहे. आणि म्हणून या मातीवर प्रेम करणारे, हिंदुत्व मानणारे, हिंदुत्व म्हणजे मी पूजा अर्चा असं म्हणत नाही, राष्ट्रीयत्व म्हणतो. आणि म्हणून या आगामी निवडणुकीत केवळ मतं पाहिजेत म्हणून हे उत्सव आम्ही साजरे केले नाहीत, तर हिंदू हा संघटित राहायला पाहिजे, एकत्रित राहायला पाहिजे, जातपात विरहित राहायला पाहिजे. भारतीय जनता पक्ष सोडून बाकी सगळे समाजाचं विघटन करतात, मतांसाठी विशिष्ट पंथीयांचं लांगून चालन करतात. एक एक दिवशी त्यांच्यावर बुमरँग सारखं उलटणार आहे. मतं मिळतील, सत्ता येईल, पंतप्रधान होतील, मुख्यमंत्री होतील, पण जर एकदा का समाज व्यवस्था बिघडली तर हा देश उद्ध्वस्त होईल, समाज जीवन उद्ध्वस्त होईल. आणि म्हणून माझं या निमित्ताने आपले जे प्रेक्षक असतील त्यांना आव्हान आहे की जात धर्म विसरून राष्ट्रीय धर्म, भारतीयत्व हाच आमचा धर्म, हेच आमचं कर्तव्य समजून या देशामध्ये आपण राजकारण असो, मतदान असो, ते केलं पाहिजे असं माझं मत आहे.
20 वर्ष नागरी विकास परिषद भारतीय जनता पार्टी, माननीय माजी आमदार माजी म्हाडा सभापती मधुदादा चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये गेली 25 वर्ष हा कार्यक्रम साजरा केला जातो. लोकांचा हिंदू सण हा साजरा करण्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतोय. तरी सर्वांना या दहीकानिमित्त सर्व विभागातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.